नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 जून 2025 रोजीचे आजचे आपण तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली आहे 255 क्विंटल. कमीच दर 6400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6525 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 2838 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6765 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 1165 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे 3066 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल.